असं दिसून आलं, हे सर्व जे आकडे दिले याच्यामध्ये हे सर्व निवडणूक आयोगाच्या वेबसाईटमधले दिलेले आकडे आहेत, एक आकडा सोडून, कारण तो आकडा निवडणूक आयोगाने कुठेही दिलेला नाही, तो बाहेरून शोधून काढावा लागला.
घ्या बरं.
तो आहे डिलिटेशनचा, डिलीट झालेल्या आठ लाख मतांचा. त्याच्याशिवाय प्रत्येक आकडा याच्यामध्ये जो दिला आहे तो निवडणूक आयोगाचा आकडा आहे, नंबर एक.
झालं ना, जास्त लांब कशाला करता.
दुसरा, आपण फक्त त्याची तुलनात्मक अभ्यास केला आणि विश्लेषण केला, आणि ते विश्लेषण काय सांगतं, त्यातल्या पहिल्या दोन गोष्टी तर बहुतेक आपल्याला सर्वांना माहिती आहे, ठीक आहे, पण ते विस्ताराने मांडायचा प्रयत्न केला. लोकसभा निवडणुकीमध्ये जे मतदार मतदाराची संख्या होती ती नऊ करोड तीस लाख होती, विधानसभेमध्ये ती नऊ करोड एकाहत्तर लाख झाली आणि एकंदरीत वाढ जी आहे ती चाळीस लाख एकोणऐंशी चाळीस लाख एकोणऐंशी हजार ही वाढ झाली. ही वाढ एकंदरीत चार पॉईंट थ्री एट पर्सेंट आहे. सहा महिन्यामध्ये किती वाढ व्हायला पाहिजे? हे वाढीचं प्रमाण काही ठरलं आहे की नाही, ते जनसंख्येच्या अनुपातामध्ये असायला पाहिजे. जनसंख्या आणखी काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, त्याच्या अनुपातामध्ये तर ते अधिकतम जर पाहिलं तर एक टक्का वाढायला पाहिजे, कारण सहा महिन्यापूर्वी सुद्धा लोकसभेचं इलेक्शन झालेलं होतं आणि त्या इलेक्शनमध्ये सुद्धा मत निव-, निवडणूक आयोगाने आपली मतदारसंघ यादी अपडेट केलेलीच होती. त्याच्यामुळे त्यांनी त्यावेळेस ठीक केलेली नसेल असं म्हणणं, त्यापेक्षा त्यांनी त्यावेळेस पण केली होती, यावेळेस पण केली आहे. आणि यावेळेस चार पॉईंट थ्री एट पर्सेंट वाढणं त्याचा अर्थ असा होतो की एक टक्क्याच्या ऐवजी तीन पॉईंट म्हणजे साडे मोठ्या मोठे म्हटलं तर साडेतीन टक्के मतदार संख्या प्रत्यक्षात जास्ती वाढली. ही सरासरी आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये सरासरी साडेतीन टक्के मतदार वाढलेले आहेत सहा महिन्यामध्ये. जिथं ते एक टक्के वाढायला पाहिजे होती तिथे ते साडेचार टक्के वाढले, म्हणजे साडेतीन टक्के अतिरिक्त वाढले. ते अतिरिक्त वाढले म्हणजे किती वाढले? तुम्ही जर नागपूरमध्ये जर सर्च केलं की तुम्हाला लोकसभेमध्ये, लोकसभेच्या या विधानसभेमध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये किती मतदार होते गुगलवर सर्च केलं माहीत पडेल. आणि तिथे नंतर लोक विधानसभेमध्ये किती होतं तर जवळपास आपल्याला सात टक्के, आठ टक्के, नऊ टक्के, दहा टक्के नागपूरचं दिसतंय. अशाच प्रकारे मुंबईला जर आपण पाहिलं तर मुंबईला सुद्धा अशाच प्रकारची मतदार यादी वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे पहिली गोष्ट हे प्रमाणित होते निवडणूक आयोगाच्याच आकडेवारीवरून की निवडणूक याच्यामध्ये मतदारसंख्येमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ करण्यात आलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, तोही आपल्याला माहिती आहे, चर्चेमध्ये आहे सर्वांना, की टक्केवारीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ केली जाते. जिथे जिथे असे जिंकण्याचे प्रकार घडले आहेत तिथे मतदाराच्या टक्केवारीमध्ये वाढ होते. लोकसभेमध्ये आपल्या इथे मतदाराची मतदारसंख्येची जी होती वोटिंग झालं आहे ते एकसष्ट पॉईंट बावन्न टक्के. त्याच्यामध्ये पाहावं लागेल आपल्याला, कारण त्याच्यामध्ये वैध मतदान असते, टोटल व्होटर्स असतात. आपण वैध मतदानाचा आकडा पकडला काही ठिकाणी, काही ठिकाणी जो जर जरुरी तो पकडला. याच्यामध्ये पाच पॉईंट बहात्तर करोड लोका लोकांनी मतदान केलं लोकसभेमध्ये, तिथे की विधानसभेमध्ये सहा पॉईंट सत्तेचाळीस करोड लोकांनी मतदान केलं. विधा लोकसभेमध्ये एक एकसष्ट पॉईंट बावन्न टक्के मतदान होतं आणि ते विधानसभेमध्ये सहासष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के झालं. म्हणजे ही जी वाढ आहे दोन नंबरमध्ये दाखवली पाच टक्क्याच्या वर थोडी वर आहे, पाच टक्के वाढ. आता ही पाच टक्के वाढ कुठून आली त्याचं जर आपण पाहिलं तर ही पाच टक्क्यामध्ये एक तर पाच वाजल्यानंतर जे मतदान झालं ते जवळपास शहात्तर लाख मतदान झालेलं आहे, म्हणजे ही वाढ पण पाच टक्क्याच्या वर आहे. दुसरी गोष्ट आहे की पाच टक्के वाढ झाली म्हणजे चौऱ्याहत्तर लाख वाढ झाली. आणि तिसरी तिसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये जी येते की ही जी वाढ आहे ही वाढ झालेली किती आहे आणि या याच्या प्रमाणामध्ये किती मतदारात जास्त पडलं आणि ते कोणामध्ये विभागलं गेलं. म्हणजे पहिले आपण पाहिलं की मतदार संख्येमध्ये वाढ, मतदात्याच्या संख्येमध्ये वाढ, दुसरं आपण पाहिलं की व्होटिंग पर्सेंटेजमध्ये वाढ, त्याच्यामुळे किती वाढ झाली ते पाहिलं. आता तिसरं आपण पाहिलं की याच्यामुळं जे एकंदरीत जास्तीत जास्त मतदारांनी आपलं मत नोंदवलं ते कशा प्रकारे विभागल्या गेलेलं आहे, ते कशा प्रकारे विभागल्या गेलेलं आहे. आता हा महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो आपल्याला व्होट चोरीबद्दल म्हणजे कोणी व्होट चोरी केली काय केली हे माहीत पडू शकते. एकंदरीत वाढ जी झाली मतदार टक्केवारी चौऱ्याहत्तर लाख झाली आहे. त्याच्या जर वैध मतदार तीन नंबरचा मुद्दा पाहिला तर दिसेल एकंदरीत त्र्याहत्तर लाख झालेली आहे वैध मतदाराची संख्या. महायुतीच्या मतामध्ये किती वाढ झाली आहे याच्यापैकी जवळपास एकोणसत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के सत्तावन्न वाढ झाली आहे, एकूण सा एकोणसत्तर लाख वाढ झाली आहे. म्हणजे एकूण लाख एकूण वैध संख्या वाढली आहे मतदारांची त्र्याहत्तर लाख आणि महायुतीला मतं भेटले एकोणसत्तर लाख. इतर पक्षामध्ये किती वाढ झाली आहे ती झाली तेहतीस लाख. महाविकास आघाडीमध्ये किती घट झाली आहे ती घट झाली आहे एकोणतीस लाख, एकोणतीस पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजे आपण पाहिलं की महा महाआघाडीमध्ये जी घट झाली आहे ती फक्त एकोणतीसची, पण आता एकोणतीसच ट्रान्सफर व्हायला पाहिजे तिकडे. जर इकडे एकोणतीस झाले ट्रान्सफर कमी झाली आहे तर यांची घट झालेली तिकडे जे व्हायला पाहिजे ट्रान्सफर ते एकोणतीसच व्हायला पाहिजे, मग स्थलांतर व्हायला पाहिजे ते, पण ते प्रत्यक्षात किती झालं इथे मी आकडेवारी दिली आहे ती याच्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचं अंतर आहे जवळपास नव्याण्णव लाख मतांचं. आणि हे अंतर जर आपण याच्यावर महायुती आणि इतर पक्षांना मिळालेल्या मताच्या तुलनेमध्ये पाहिलं तर ते आहे एक करोड तीन लाख. हे विचारतात ना की एक करोड तीन लाख कुठून आले, एक करोड मतांची चोरी कुठून झाली, हा एक करोड हा जो आकडा आहे महायुती इतर निर्दलीय आणि अन्य लोकांना जी जास्त मतं मिळाली ती एक करोडच्या वर मिळाली आणि ती मतं जी आहे ती एकोणतीस लाखापेक्षा किती जास्त आहेत त्याचा आपण हिशोब केला तर ती मतं कुठून आली हा आपल्याला सरळ सरळ हिशोब मिळतो.
त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आपल्याला मानल्या पाहिजेत. एकतर महायुतीची महाआघाडीची कमी झालेली एकोणतीस लाख मतं आणि नवीन जोडणी जोडणी झालेली अठ्ठेचाळीस लाख मतं यांना जर पकडलं आपण, म्हणजे डिलीट केलेली आणि नवीन ॲड केलेली अशी जी यादी आहे ती अठ्ठेचाळीस लाखाची येते, ती पकडली तर अठ्ठ्याहत्तर लाख होते. म्हणजे हे सर्वच्या सर्व मतं जवळपास महायुतीला ट्रान्सफर झाल्यानंतरही सुद्धा प्रत्यक्षामध्ये कमी मतं त्याच्यामध्ये दिसून आपल्याला पडतात, म्हणजे कमीच पडते मतं त्याची. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जर महायुतीची आणि इतर पक्षांची बेरीज केली तर याच्यामध्ये विस्ताराने दिला आहे तुम्ही वाचलं तर ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला गॅप दिसून येतो. म्हणजे साधारण हे स्पष्ट होतं की मतदारसंख्येमध्ये वाढ, मतदान प्रतिशतमध्ये वाढ यांनी मतदानामध्ये झालेली वाढ ही इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की महाआघाडीच्या मतामध्ये झालेली कमी जी आहे ती भरून पूर्णच्या पूर्ण त्या त्यामध्ये टाकली तरी मोठं अंतर पडतं. आणि हे अंतर कुठून आलं हे आपल्याला पाहायचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. असं असं म्हणण्यात येतं की भाई महिला महिलांची मतं लाडकी बहीणमुळं मोठ्या प्रमाणात गेली, त्याचा हिशोब आपण मांडला आहे. त्याचा हिशोब चार नंबरमध्ये दिला आहे की सहा महिन्यामध्ये महिला मतदार तेवीस लाख वाढले, तर ही ही वाढ आहे पाच पॉईंट तीन टक्के. तर पुरुषांमध्ये ही वाढ जी आहे ती सतरा सतरा लाखाची आहे, म्हणजे ती आहे तीन पॉईंट पाच टक्के. म्हणजे ही जवळपास दोन टक्के किंवा दोन पॉईंट दोन पॉईंटपेक्षा थोडी कमी अशी वाढ झालेली आहे. आणि याच्यामुळं किती मत वाढले तर महिलांची संख्या लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये बावन्न लाखांनी बेचाळीस त्रेचाळीस लाखांनी वाढली आहे. बेचाळीस पॉईंट नव्याण्णव म्हणजे त्रेचाळीस लाखांनी वाढली आहे. मग ही त्रेचाळीस म्हणजे हे जे अतिरिक्त मतं पडले एकूण जरी त्र्याहत्तर लाख जास्तीचे, त्याच्या तुलनेमध्ये महिलांची वोटिंग हे साठ पर्सेंट आहे. म्हणजे साठ टक्के महिलांनी वोट वोटिंग दिलं आहे. ते विस्ताराने मी इथे पण या प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे. याच्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की महिला महिलांची मतं जास्त पडली इलेक्शनमध्ये, हा एक गोष्ट आपण अशी मानूया. का मानूया की घोषणा झाली इतके पैसे देणार तितके पैसे देणार, पण त्याच्या आधी जी मतदार यादी बनली त्या मतदार यादीमध्ये महिलांची संख्या कशी काय वाढू शकेल? तर याचा अर्थ होतो की महिलांची संख्या तिथे वाढली, याचा अर्थ इथे की महिला मतदारांची संख्या मतदार सूचीमध्ये मतदार यादीमध्ये जाणीवपूर्वक वाढवण्यात आली ती इथे स्पष्ट होतं. जे तेवीस लाख होती ती तेवीस लाख इथे तेवीस लाख महिला वाढल्या, पुरुष फक्त सतरा लाख वाढले. म्हणजे हे एक तर महिला संख्या वाढली हे एक गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की अनुपात म्हणजे महिला आणि पुरुषांचा रेशो किती आहे. जर पुरुष समजा शंभर हजार असतील तर महिलांचा रेशो किती आहे, तर सहा महिन्यात तुमचा रेशो कसा काय वाढेल का, कमी होईल का? म्हणजे जे वर्षानुवर्ष आम्ही महिलांचा रेशो समान करण्यासाठी कितीतरी उपाययोजना केल्या की हजार महिलांच्या पुरुषांच्या मागे नऊशे काही महिला आहेत, तो तुम्ही म्हणता की एवढ्या प्रमाणात रेशो वाढून गेले. तर हे सर्व गणित हे दाखवतं, एकंदरीत आकडेवारी सुचवते की मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतदार संख्या वाढवण्यात आली आहे आणि ही ही अनेक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वाढवण्यात आली. साधारणतः काय होतं की मतदारसंख्या वाढली म्हणजे साधारणतः कमी जास्त प्रमाणात सारख्या प्रमाणात वाढेल, पण आपली four point three eight percent मतदारसंख्या सरासरी वाढलेली आहे. कुठे ती नऊ टक्के आहे, म्हणजे पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये ती सात टक्के आठ टक्के नऊ टक्क्यापर्यंत आहे. पूर्ण मुंबईमध्ये ती सात टक्के आठ टक्के नऊ टक्के दहा टक्क्यापर्यंत आहे. काही ठिकाणी फक्त एक पर्सेंटच आहे, काही ठिकाणी दोन ठिकाणी दोन पर्सेंटच आहे. ही जी तफावत आहे वाढलेली ही मध्ये दर्शवते की मतदारसंख्यामध्ये गडबडी आहे, सूचीमध्ये गडबड, प्रतिशतमध्ये गडबड आहे. आपल्याला आढळते की इथे बिलकुल सारखेपणा येतो. जेवढे प्रतिशत मतदान वाढलं टोटल, जेवढं प्रतिशत पाच नंतर वाढलं, जेवढं प्रतिशत या दोनचं जे अंतर आहे हे मतदानाचं अंतर जे पंच्याहत्तर त्र्याहत्तरच्या आसपास आहे ते सर्वच्या सर्व वोट म्हणजे जेवढे व्होट पडले त्याच्या चौऱ्याण्णव टक्के हिस्सा जो आहे तो पूर्ण महायुतीला गेला. जे व्होट पर्सेंट वाढ व्होट व्होटिंग पर्सेंट आणि व्होटिंग वाढलं आहे त्याच्यामुळं त्याचा चौऱ्याण्णव पर्सेंट हिस्सा जो आहे तो महायुतीला गेलेला आहे. तर ही गोष्ट स्पष्ट करते, ही निवडणूक आयोगाचे आकडे हे स्पष्ट करतात की हे सर्व असं झालेलं आहे. हे आकडेवारी काढण्यासाठी मी बरेच हिशोब केले आणि हे जवळपास हे सर्व हिशोब आहेत ते वेगवेगळ्या मतदारसंघाचे वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्या आधारे आपण ही छोट्या थोडक्यात नोट्स बनवून काढली. हे जर आहे ना, हे जर आपल्याला ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घ्यायचं असलं तर हा पहिला ग्राफ आहे जो तुम्हाला हे सांगतो की इथे सर्वांची मतं.